दादा, मला सांगा, शहरामध्ये पावसाचं वातावरण आहे आणि अ, विविध ठिकाणी कचरा, रोगराई पसरली, काय सांगणार?
सध्या जालना शहरामध्ये पावसाचं जे वातावरण आहे ते वातावरणामुळं हे ज्या नाल्या वगैरे महानगरपालिकेने बनवलेल्या आहे आणि हा जो घा घाण कचरा जो साचलेला आहे हा महानगरपालिकेतर्फे हा कचरा काही स्व- स्वच्छ करण्यात येत नाही. कचरा काही उ- हे महानगरपालिकेचे कर्मचारी उचलत नाही आणि ज्या नाल्या आहेत त्या बरोबर बनलेल्या नाही, त्या तुडुंब घाण पाण्याने भरलेले आहे. त्याच्यामुळं जे हे मच्छर झालेले आहे, हे मच्छरामुळं रोगराई खूप वाढलेली आहे आणि ते पाणी थांबल्यामुळं त्यात मच्छर निर्माण झाले आणि रोगराई खूप वाढलेली आहे. लहान मुलांना व नागरिकांना याचा खूप त्रास व्हायला, दवाखाने गच्च भरलेले आहे. महानगरपालिकेला मी अशी विनंती करतो कर महानगरपालिका आयुक्त साहेबाला व प्रशासनाला की साहेब, हे लवकरात लवकर हे जे नाल्या वगैरे तुडून भरलेले आहे, हे साफसफाई करण्यात यावी. नाही जो कचरा सा साचलेला आहे प्रत्येक वार्डात हा कचरा उचलून घ्यावा, साफसफाई करावी, जेणेकरून पुढे चालून हे मच्छराची समस्या व अ, जे मलेरिया वगैरे या हे जे रोगराई लहान मुलाला व्हायला हे रोग होणार नाही, एवढी मी विनंती करतो.
काय नाव आपलं?
मी शिवप्रकाश चितळकर. आणि जे धुवा अ, फवारणी आहे ते प्रत्येक वार्डात ही धुव्याची फवारणी व्हावी. या धुव्याची फवारणी एकदा झाली तर मच्छर निर्माण होतच नाही, कारण ते धुव्याचं धुवाची फवारणी खूप पॉवरफुल असते. त्याच्यामुळे ही विनंती आहे की धुव्याची फवारणी प्रत्येक वार्डात व्हावी, ही मी अ, प्रशासनाला विनंती करतो.